BBCच्या पत्रकारांनी ज्यावेळेला त्यांचा जीवन प्रवास उलगडला त्यावेळेला विचारलं होतं की तुम्ही काय घेतलं, तुम्ही स्वतः कशापासून प्रेरणा घेतली? तेव्हा बाळासाहेब ठाकरेंनी एक गीत सांगितलं. म्हणजे एकूण दोन गीतं. ज्यावेळेला प्रबोधनकारांनीच्या समोर शिवसेनेची स्थापना झाली तो नारळ तिथे श्रीफळ वाढवला गेला आणि त्याच वेळेला त्याच गीताचे बोल त्या स्पीकरवर लागले होते. आम्ही इतर वेळी स्वागतासाठी, तुमच्या स्वागतासाठी धून वेगळी वाजवत असू, तरी आज बाळासाहेबांना मानवंदना म्हणून त्यांचं स्फूर्तिगीत ही आपण या स्वागत धूनपासून सुरू करूया. धन्यवाद. आपण आणि रसिक. जय जय महाराष्ट्र माझ्या आणि उषःकाल होता होता ही त्यांची स्फूर्तिगीतं होती आणि त्या पहिल्या शिवसेनेची स्थापना झाली त्या दिवशी हेच गीताचे बोल मागे लागले होते आणि ह्याच गीताच्या बोलपासून प्रबोधनकारांना सांगितलं प्रेरणा घे आणि मग तरुणांना त्यांनी चैतन्य स्फुल्लिंग चेतवलं.
हा प्रोजेक्ट सुरू झाला, स्कूल चालू झालं. आपण सर्वांना माहिती आहे की आम्ही कधीही कुणाकडेही पावती पुस्तक घेऊन महाराष्ट्रभर कुठेही फिरलो नाहीत. ना ताई गेल्यात आमच्या, ना बाई गेल्यात, ना मी आलोय. तुम्हाला आठवत असेल, अर्थात तुमच्यापर्यंत यायला उशीर झाला तुमच्यासारख्या मोठ्या लोकांकडे, परंतु आम्ही कधीच पोचलो नाही. त्याचं कारण होतं की यांना आपल्या स्वावलंबनाची एक रोटी मिळावी आणि स्वावलंबन आपण स्वतःच्या अर्जित रोटी खातोय याचा आनंद मिळावा. तुमच्या मदतीवर आम्ही नाही आहोत, म्हणून आम्ही एका या संगीत मैफिलीची निर्मिती केली. हा आमचा स्वावलंबन प्रक्रियेचा एक भाग आहे. याचे शो आम्ही महाराष्ट्रभर करतो. यातून मिळणाऱ्या मानधनापैकी हे मुद्दाम सर तुम्हाला मी सांगतोय, म्हणजे तुम्हालाही अर्थात आमच्या संस्थेचा मुलांचा प्रवास उलगडावा एवढ्या करता, तर यातून मिळणाऱ्या मानधनापैकी यांची सगळ्यांचीच आम्ही पासबुकं खोललेली आहेत आणि त्या पासबुकात आम्ही 60% रक्कम टाकतो. 40% अर्थातच आमच्या मेंटेनन्ससाठी. प्रत्येक वर्षी यांचे पालक इथं तुमचा आपल्या गावचा नीरव आहे इथं, प्रत्येक वर्षी यांचे पालक यांच्या पासबुकावरचे खाते बघतात, त्यावेळेला ते म्हणतात, अरे 24,000 रुपये या वयात कमवलेस तू, मला 5 रुपये सुद्धा या वयात कमवता येत नव्हते. हे ज्यावेळेला भरून पावतात आणि मग ती त्यांना स्वतः एक स्वतःची कमाई मिळवल्याचा आनंद मिळावे म्हणून आम्ही हा एक याचे शो महाराष्ट्रभर करत असतो. त्यातीलच आज एक तुमच्या सगळ्यांच्या.